टाकळी धारव येथील हा जो सामाजिक संस्कृतीचा जो कार्यक्रम, मखाद्याचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी पूर्ण महाराष्ट्रातल्या पारधी समाजासाठी पत्रिका असतात आणि ह्या पत्रिका सर्व समाजासाठी असतात आपल्या. त्यासाठी जसे या जिल्ह्यामध्ये चव्हाण साहेब वाघरी आपले पारधीच आहेत आणि ते अखिल भारतीय आदिवासी विकास परि परिषदचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. आणि जसं त्यांचं पदार्पण बुलढाणा जिल्ह्यात झालं तसं त्यांना एक आस्था निर्माण झाली पारधी समाजाचा मखाद्याच्या कार्यक्रमाची. त्यामुळे मला काही करा पण मला तुम्ही त्या मखाद्याच्या कार्यक्रमामध्ये न्या. तशीच आम्ही ही गाडी आपल्या मखाद्यावर वळवली आणि आज या आदिवासी संस्कृतीचे जतन करणाऱ्या सर्व पारधी समाजाच्या बांधवाच्या दर्शनाला वागरे म्हणजे देवीच्या भोयाच्या दर्शनाला माननीय चव्हाण साहेब इथं आलेले आहेत. त्यामुळे मी त्यांना अशी विनंती करतो की सांस्कृतिक संदर्भात त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावं. आणि इथून आम्ही आता अवध्याला जाणार आहे. अवध्यालाही तिथं लोक भरपूर थांबलेले आहेत. तिथून जळगाव जामोद आणि पुन्हा मग संग्रामपूर वापसी त्यांची. मी विनंती करतो.
सर्वांना एकदा जय वडेखन, वडेखन, जय वडेखन, जय वडेखन, बिरसा मुंडा की जय, बिरसा मुंडा की जय. आज काही आपला देवीचा कार्यक्रम आहे, वडेखन देवीचा. भाषणाचा काही आज काही विषय नाही. आम्ही अकोल्याला मीटिंग घेऊन आम्ही इकडे आलो. सुखदेवरावजी सोळंके, संग्रामजी, आपले संग्रामजी हे सर्व जुने कार्यकर्ते इथं आहेत, म्हणून आम्ही देवीचंही दर्शन घ्यायचं होतं. इकडे अवधा देवीची आता यात्रा आहे आपली बारा तेरा तारखेला, तिथे एक दर्शनाचा कार्यक्रम ठेवला आहे. आणि विशेष म्हणजे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नाव तुम्हाला माहीत आहे. माननीय पिचड साहेब, मोघे साहेब हे मोठे मोठे मंत्री यामध्ये आहेत. आणि आपला विकास झाला पाहिजे म्हणून आदिवासी आपला जो अडोतीस नंबरचा जो आपला समाज आहे आपल्या यादीमधला पंचेचाळीस आदिवासी जातीच्या यादीमध्ये आपला अडोतीस नंबरवर समाज आहे. त्यामध्ये आपण अकरा आपल्या उपजाती आहेत, म्हणजे आदिवासी पारधी, आदिवासी टाकुलकर, आदिवासी खासे पारधी अशा अकरा आपल्या जाती आहेत. हा गाव पारधी, आपण सारे एकच आहोत आणि साऱ्याचे देव एकच आहे. आता काल आम्ही मूर्तिजापूरचाही कार्यक्रम केला, तिथेही मेंढा आणि बकऱ्याचा कार्यक्रम होता. म्हणजे एकच देव असल्यामुळं आपण अडोतीस नंबरवरची आपली आदिवासी ही जमात आहे. आणि विशेष म्हणजे आपली जमात इतर जमातीपेक्षा मागं आहे, म्हणून मला माननीय जे मोठे मंत्री लोक आहेत यांनी मला अध्यक्ष केला आहे महाराष्ट्राचं. आज आ-, या एका महिन्यात अठरा जिल्ह्याचे आमचे दौरे झाले आणि, अ, गाव गावामध्ये जाऊन त्याचं त्यांना सांगून तिथं समित्या स्थापन करून शाखा स्थापन करणं चालू आहे. जर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आता आमचे चार ठिकाणी आज कार्यक्रम आहे, तर आपला समाज सुधारला पाहिजे हाच उद्देश आहे. विशेष म्हणजे शिक्षणानं समाज पुढे गेला पाहिजे, आरोग्य, शिक्षण, त्याची संस्कृती जपली पाहिजे. जशी आता ही आपली संस्कृती आहे, ही संस्कृती देवाची संस्कृती जर आपण जपली तरच आपण आदिवासी राहणार आहोत. म्हणून हे संस्कृती वळेखन देवीची टिकून ठेवणं तुमचं आमचं येणाऱ्या पिढीचं कर्तव्य आहे. संस्कृती जर नसली तर आपल्याला कोणी आदिवासी म्हणणार नाही. म्हणून तुम्हाला हे संस्कृती टिकून ठेवणाऱ्या सर्व महानुभाव, सर्व उपस्थित महिला, भगिनी, युवा यांना खूप खूप मी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द देवीच्या चरणी अर्पण करतो. जय वडेखन.
हॅलो.